पुणे नक्की विद्येचे माहेरघर की उडता पंजाब? पुण्यातील ड्रग्ज प्रकरणात चूक कुणाची? गल्लोगल्ली मिळणाऱ्या अंमली पदार्थांचे मार्केटिंग कुणाचे? गोळ्या बिस्किटांसारखे आज पुण्यात ड्रग्ज, MD आणि गांजा मिळत आहे. याच्यावर नक्की पोलीस प्रशासन काय करणार, असे विविध प्रश्न विचारत पुण्याचा उडता पंजाब होऊ देणार नाही अशा घोषणा पतित पावन संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दिल्यात. पतित पावन संघटना पुणे शहराच्या वतीने आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ दिनानिमित्त विचारतात पुणेकर हे आंदोलन डेक्कन येथील गुडलक चौकात करण्यात आले. यावेळी संघटनेचे शिवाजीराव चव्हाण, दिनेश भिलारे, प्रसाद वायकर, संतोष शेंडगे, गुरु कोळी, प्रवीण जवर, अमर जंबुरे, अशोक परदेशी, राजाभाऊ कारखुडे, यादव पुजारी, सूरज पोटे, विजय क्षीरसागर, राहुल शिंदे, स्वप्नील आंग्रे, योगेश करपे, शिवराज निवदेकर, आबा पानसरे उपस्थित होते. स्वप्नील नाईक म्हणाले, गणेशोत्सव मंडळांवर गणेशोत्सव काळामध्ये रात्री 10 नंतर सक्तीची आवाजबंदी लादली जाते, परंतु या पब विकृतीला नक्की कोणाचा आश्रय आहे? गणेश मंडळांना सर्वोच्च न्यायालयाचे आदेश दाखवले जातात, परंतु याच पब विकृतीसाठी न्यायालयाचे आदेश धाब्यावर बांधले जातात. पुण्यातल्या सर्व राजकीय पक्षांनी ड्रग्जरहित पुण्यासाठी आणि पुण्याच्या अस्मितेसाठी एकत्र यावे असे आवाहन नाईक यांनी यावेळी केले. सध्या पुण्यात झालेल्या घटना पाहता अंमली पदार्थांच्या बाबत परिस्थिती अतिशय गंभीर आहे. याशिवाय कोयता गँग, नाईट लाईफ, गुटखा, गांजा विक्री, हिट अँड रन, विस्कळीत वाहतूक हे सर्व रोज पाहणे चिंताजनक आहे. पुणे शहराच्या अस्मितेसाठी पतित पावन संघटना कटिबद्ध आहे, पण जर पुण्यात पब, अवैध धंदे बंद झाले नाही तर पुण्याच्या अस्मितेसाठी कायदा हातात घेतल्याशिवाय पतित पावन संघटना राहणार नाही, असा इशाराही स्वप्नील नाईक यांनी दिला आहे.
नमस्कार. आपल्या या सांस्कृतिक पुणे शहरामध्ये पब विकृती ही चालू देणार नाही. पतित पावनने वेळोवेळी पुणे शहर पोलीस आयुक्तांना पत्रव्यवहार करून हे पुण्यात चालणारी पब संस्कृती बंद करा. गणेशोत्सवाचं सांस्कृतिक शहर हे आपलं आहे. गणेशोत्सवाच्या स्पीकर्सना बंदी, उच्च न्यायालयाचे आदेश असताना पण रात्री पब चालतात, पुण्यामध्ये ड्रग्स चालतात. हे पुण्यामध्ये चाललं आहे काय नक्की? याचा निषेध आम्ही पतित पावन संघटना 100% करणार. आपले पुणे पोलीस आयुक्तांनी ज्या ज्या प्रकारे कारवाई करणं गरजेचं आहे, एवढं मोठं हिट अँड रन प्रकरण झालेलं असतानासुद्धा पुण्यामध्ये पब हे रात्रभर चालू असतात. कोरेगाव पार्कचे पब हे अजूनपर्यंत चालू आहेत, तरी पुणे शहर पोलीस आयुक्त काही करत नाहीत. त्यासाठी पतित पावन संघटना 100% आपापल्या पद्धतीने काम करणार.